गौरी बोलत होती आणि माझं मन गलबलून गेलं होतं. ती पुढे म्हणाली, कधी गाणी गाते, कधी लोकांचं भविष्य सांगते, कधी एखादी थकलेली बाई दिसली तर तिला पाण्याची बाटली देते. लोक म्हणतात हिजडा आहे, दूर राहा, पण मी कुणाचं वाईट केलं नाही. मीही फक्त माणूसच आहे ना. एक दिवस एक मुलगी भेटली चर्चगेट स्टेशनला उतरताना. कॉलेजमधली मुलगी मला धडकल्यासारखी झाली. तिला मी हात दिला. ती म्हणाली, thank you. ते ऐकून मी थक्क झाले. मी म्हणाली, तू घाबरली नाहीस? ती म्हणाली, मी का घाबरू? तुम्हीही एखाद्याची आई, बहीण किंवा मुलगीच आहेत ना. त्या दिवशी मी खूप रडली. कोणी पहिल्यांदाच मला माणूस म्हणून पाहिलं होतं. माझं एक स्वप्न आहे, मला एक छोटी संस्था सुरू करायची, जिथे माझ्यासारख्या लोकांना शिक्षण, काम, आत्मविश्वास मिळेल. मी रोज थोडे थोडे पैसे बाजूला ठेवते. कधीतरी कधीतरी होईल माझं घर, माझं एक छोटं जग. लोकल दादरला आली होती. गौरीने साडीचा पदर नीट केला. पुन्हा एकदा हास्य लावलं चेहऱ्यावर आणि म्हणाली, पुढचं स्टेशन महालक्ष्मी, तिथं उतरणार आहे मी. पण तुमच्या मनात एक आठवण सोडून चालली आहे. मी उठली आणि काही शब्द मागे टाकून गेली आणि तीही उठली. समाज काहीही म्हणो, पण स्वतःला ओळखणं हाच खरा प्रवास असतो. त्या दिवशी मी लोकलमध्ये फक्त एक प्रवास केला नव्हता, मी एक आयुष्य पाहिलं होतं. गौरीसारख्या कितीतरी रोज लोकलमध्ये गोंगाटात हरवलेले लोक असतात, आपलं दुःख, आपली स्वप्न, आपल्या जखमा घेऊन. ती फक्त एक हिजडा नव्हती, ती एक सजग आत्मा होती, ज्याचं स्त्रीत्व समाजानं नाकारलं, पण तिनं स्वतःला कधीच नाकारलं नाही. सांगा कशी वाटली? सांगा कशी वाटली गोष्ट? जर कधी लोकल ट्रेनमध्ये एखादी गौरी दिसली तर थोडा वेळ थांबा, तिच्याकडे माणूस म्हणून पहा. कदाचित त्या क्षणी, त्याच काही क्षणात एक आयुष्य उलगडताना पाहायला मिळेल, जे खूप सुंदर, खूप वेदनादायी, पण खूप खरं असेल.